तर जय महाराष्ट्र सर्वांना मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही सगळे? मी आहे आज ड्युटीवर, सेकंड शिफ्टला माझी ड्युटी लागली समुद्राच्या ठिकाणी. तुम्ही बघू शकता, तुम्ही पाहिले पण असेल व्हिडिओ. मित्रांनो, काय नाही आहे, आता पोलीस भरती निघाली आहे, जागा पण चालू झालेल्या आहे आणि सर्व माझे एम एस एफ जवान म्हणजे महाराष्ट्र सुरक्षा बलचे जे कर्मचारी आहे आणि ज्यांचं वय आहे चांगल्या प्रकारे ते तयारी करू शकता. वेळ काढून अभ्यास करा, ग्राउंड करा आणि हां, पण सोडून नका जाऊ. काही मुलांना मेसेज आला होता की एम एस एफ पुरतं का, पगार नाही आहे मुंबईसारख्या शहरामध्ये. मित्रांनो, पगार वाढ होणार एक दिवस. महाराष्ट्र सुरक्षा बल ही संरक्षण संस्था आहे ना आपली, जी एक दोन हजार आठ साली सुरू केलेली आहे. मित्रांनो, एक दिवस ही मजबूत होणार आणि पगारवाढ होणार. यावर्षी किंवा ह्याच वर्षी साहेबांनी चांगलं आहे भाषणामध्ये की पगारवाढ होईनच एक दिवस. मला माहीत आहे की दोन हजार रुपये बावीस हजार रुपयात काही होणार नाही, वीस हजार रुपयामध्ये फॅमिली खर्च आणि ते मुंबईसारख्या शहरात रूम भाडं आणि ते खूप महाग पडतं. पण मित्रांनो, काही काळजी नका करू, तुम्ही तयारी करा, अभ्यास करा, तुमचे जिद्द स्वप्न पूर्ण करा. मित्रांनो, एवढीच इच्छा आहे की देवाला मी प्रार्थना करतो की माझ्या सर्वांचं मित्रांचं एम एस एफ जवानांचं स्वप्न पूर्ण होऊ दे आणि ते लवकरच महाराष्ट्र सुरक्षा बलातून चांगल्या प्रकारे ते कोणते तरी पद घे किंवा पोलीस भरती किंवा वनरक्षक किंवा तलाठी हे त्यांना स्वीकार सर्वांना मिळो, एवढीच मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांनी तयारी करा, पण एवढाच मोका आहे. ऑल the best सर्वांना, धन्यवाद.